नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, शासकीय विद्यानिकेतन या विद्यानिकेतनमध्ये तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल, तुमच्या पाल्याला जर प्रवेश घ्यायचा असेल तर ह्या शाळा ज्या आहेत ह्या शासकीय महाराष्ट्र सरकारकडनं या शाळेमध्ये पूर्ण ॲक्टिव्हिटी राबवली जाते. मात्र ते ॲडमिशन घेण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामधून विद्यार्थ्यांची निवड केली जाते. मग हे कोण विद्यार्थी असतात? तर महाराष्ट्रामधले जे असे विद्यार्थी गरीब आहे, होतकरू आहे, टॅलेंट आहे, त्यांना शिक्षणाची आवड आहे. साहजिक ह्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाते. ही परीक्षा कोणती असते? तर स्कॉलरशिपची परीक्षा असते. ज्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमधून या विद्यार्थ्यांची निवड शासकीय विद्यानिकेतन शाळेमध्ये केली जाते. मग थोडक्यात प्रश्न असे आहेत की या शासकीय विद्यानिकेतनमध्ये काय फायदे मिळतात, कितवीपर्यंत शिक्षण फ्री असतं, मुलींना अर्थात या ठिकाणी प्रवेश मिळत नाही, फक्त मुलांसाठीच आणि त्यातल्या त्यात ग्रामीण भागातल्याच मुलांसाठी आहे. आणि मग इथे किती सीट आणि कोणत्या कोणत्या शाळा महाराष्ट्रामध्ये, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. अजूनही बरेचसे प्रश्न तुमच्या मनात असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाकून ठेवा, त्या प्रश्नांचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की देईन. सो आज आपण बघूया की या शासकीय विद्यानिकेतनमध्ये तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल, तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला प्रवेश घ्यायचा असेल किंवा भविष्यामध्ये तुम्ही इच्छुक आहात तर महाराष्ट्रात शाळा कुठे कुठे आहेत आणि महाराष्ट्रात किती जागा भरल्या जातात, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की या एक्झामसाठी किंवा थोडक्यात मी म्हणेल की मला या शासकीय विद्यानिकेतनमध्ये जाण्यासाठी तुम्हाला ज्या एक्झाम घेतल्या जातात, ज्या एक्झामद्वारे तुमची निवड केली जाते ना, त्या एक्झाम आहे स्कॉलरशिपच्या, जी की 5वीला आणि 8वीला असते. सो तुम्ही याची तयारी करणं गरजेचं आहे. इव्हन तो तुमचा पाल्य जर चौथीला असेल त्याला आत्तापासून तुम्ही देऊ शकता. सो चौथीचा पाल्य किंवा पाचवीचा पाल्य, आता खरं म्हणजे एक्झाम पाचवीमध्ये असणारा विद्यार्थी आणि आठवीमध्ये असणारा विद्यार्थी देऊ शकतो. त्यांच्यासाठी आमच्या ऑनलाईन बॅच चालू आहे. तुम्ही बघू शकता, जसं तुम्ही मला आता ऑनलाईन बघताय अशाच पद्धतीने आम्ही तुम्हाला शिकवत असतो विद्यार्थ्यांना, अशाच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतो. सो तो व्हिडिओ लाईव्ह असतो, रेकॉर्ड होऊन जातो, किती वेळेस तुम्ही पाहू शकता, स्पीडनी पाहू शकता, स्लो करून पाहू शकता, स्टॉप करून पाहू शकता. तिथे तुम्हाला आम्ही नोट्स पण देतो आहोत. नोट्स दोन्ही लँग्वेजमध्ये, मराठी पण आहे, इंग्लिश पण आहे. शिकवताना तुम्हाला प्रश्न सगळे बायलिंग्युअल आहे, म्हणजे मराठी इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये आम्ही शिकवतो. तुम्ही यूट्यूबवर जाऊन काही व्हिडिओ, लेटेस्ट व्हिडिओ बघू शकता, तुम्हाला अंदाज येईल. आणि नवोदयची बॅच ऑलरेडी चालू झालेली आहे, त्याला असंख्य विद्यार्थी त्या बॅचमध्ये आहेत. तो स्कॉलरशिपची बॅच आपण चालू करतोय 28 जुलैपासून. स्कॉलरशिप जर तुम्हाला मिळतेच, जे काय स्कॉलरशिपचे फायदे आहेत त्याचे व्हिडिओ मी घेतले ऑलरेडी पाठीमागे, तुम्ही बघितले नाही का, एकदा बघून घ्या बरं. त्यात सगळं सांगितलं आहे की तुम्हाला स्कॉलरशिप किती मिळते, कोणत्या कोणत्या प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांना मिळते, स्टेट लेवलला, डिस्ट्रिक्ट लेवलला कशी असते, हे सगळं सांगितलं आहे मी त्या व्हिडिओमध्ये, एकदा बघून घ्या.
आता ह्या व्हिडिओत तुम्हाला मी सांगू इच्छितो की ह्या बॅचेस आपण लॉन्च करतोय 28 जुलैपासून, बरोबर आहे. दोन्ही बॅचेस आहे, दोघांची फी आपण 7,000 7,000 ठेवली आहे, पण प्रथम येणाऱ्या 200 विद्यार्थ्यांना 25% डिस्काउंट ऑफर आहे. तुम्ही आता लगेच ॲडमिशन घेतलं तर नक्की तुम्हाला ही ऑफर मिळेल. सो कुठे घ्यायचं आहे तुम्हाला काय करायचं आहे, Ignite Pathshala नावाचा ॲप डाउनलोड करायचा आहे प्ले स्टोअरमधनं. ते डाउनलोड करून डायरेक्ट तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक नवोदयचं आणि एक शालेय स्पर्धा परीक्षांचं. शालेय स्पर्धा परीक्षांवर गेलात तुम्ही की तुम्हाला स्कॉलरशिप दिसेल 5वी 8वी, आणि नवोदय सेपरेट आहे. काही अडचण आली तर हा बघा हा नंबर दिला आम्ही तुम्हाला, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण आहे, ॲपची लिंक आहे, बॅचची लिंक आहे, आमचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यांना कॉल करू शकता. तुम्हाला टेस्ट सिरीज बायलिंग्वल आहे, नोट्स दोन्ही भाषेमध्ये अवेलेबल आहे, शिकवणं दोन्ही भाषेमध्ये आहे, पॅरेंट मीटिंग पण होणार आहे, स्टुडंट मीटिंग पण, parent meeting plus student meeting पण होणार आहे, विद्यार्थ्यांशी कॉन्टॅक्ट पण होणार आहे. ओके, सगळं तुम्हाला एकदम फ्री हँड आहे सगळं. बघा काही गोष्टी आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये ठेवल्या, तुम्ही ॲप डाउनलोड करा, ॲपवरती गेला की काही गोष्टी फ्रीमध्ये पण आम्ही दिल्या आहे. प्रिव्हियस क्वेश्चन पेपर काय आहे, स्टडी मटेरियल काय आहे, नोट्स कोणकोणते आहे, टेस्ट सिरीज कोणत्या आहे, सगळं आम्ही इथे ठेवलेलं आहे, एकदा जाऊन चेक करा. ओके, सो ज्यांना ज्यांना वाटतंय 5वी 8वी स्कॉलरशिपला मला तयारी करायची आहे त्यांनी नक्की ॲडमिशन घ्या. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. परत एकदा सांगतो की अजूनही काही विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी हा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्यांना फ्री आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन फक्त जॉईन करा. इथे पण आम्ही माहिती फ्रीमध्ये टाकत असतो. सो गव्हर्नमेंटच्या काही स्कीम आल्या, स्कॉलरशिप आली, एक्झाम आली, इन्फॉर्मेशन आली, GR बदल झाला काही, सगळं टाकत असतो आणि फ्रीमध्ये, त्याला काही चार्जेस नाही. सो तुम्ही इथे पण जाऊ शकता, ॲप डाउनलोड करून ॲपवर परचेस ना करू, पण तिथे काही फ्री गोष्टी आम्ही ठेवल्या आहे त्या पण तुम्ही बघू शकता, फ्रीमध्ये आहे, तिथे अपडेट करतो आम्ही. चला तर मग आता तुम्हाला मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये या शासकीय विद्यानिकेतन ज्या शाळा आहेत त्या कुठे कुठे आहेत, बरोबर. मी माहिती घेतली, आत्ताचं जे प्रॉस्पेक्ट आले 2025चं त्याच्यावरनं माहिती घेतली आणि त्यामध्ये तुमच्यासमोर बघा 5 शाळा महाराष्ट्रामध्ये ज्या की शासकीय विद्यानिकेतन म्हणून ओळखल्या जातात. त्यामध्ये पहिली आहे पुसेगाव जिल्हा साताऱ्याची शाळा आहे, दुसरी शाळा धुळ्यामध्ये आहे, तिसरी शाळा संभाजीनगर अर्थात औरंगाबादमध्ये आहे, अमरावतीमध्ये चौथी आणि पाचवी केळापूर जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आहे, बरोबर. या ठिकाणी शासकीय विद्यानिकेतन आहेत. सदर परीक्षेस प्रविष्ट विद्यार्थी खालील अटीत बसणारा असावा लागतो. याच्यावरती पाठीमागे बोललोय मी, पण तरी एकदा काही विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे मेसेज होते म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ घेतला आहे. बघा, तो पाचवीमध्ये शिकत असलेला विद्यार्थीच ही एक्झाम देऊ शकतो, ज्याला की सहावीमध्ये पुढच्या वर्षी ॲडमिशन घ्यायचं आहे तो विद्यानिकेतनमध्ये जाऊ शकतो जर या एक्झाममध्ये रँक आला तर, बरोबर आहे. त्यानंतर तो ग्रामीण भागातला असावा, म्हणजेच काय, शहरी भागातला विद्यार्थी विद्यानिकेतन शाळेमध्ये प्रवेश घेऊ शकत नाही. ओके, त्यानंतर हा मुलगा फक्त म्हणजे हा फक्त मुलगा असावा, मुलींना शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश नाही, मुलांसाठीचीच फक्त ही शाळा आहे.
आता फक्त मराठी आणि सेमी मराठी माध्यमातलाच तो विद्यार्थी असेल तर तो जाऊ शकतो शासकीय विद्यानिकेतनमध्ये. इंग्लिश मीडियमचा असेल तर तो किंवा CBSE pattern असेल तर तो जाऊ शकत नाही. म्हणजे ग्रामीण भागातल्याच विद्यार्थ्यांसाठी, त्यातल्यात मराठी किंवा सेमी मराठीच्या विद्यार्थ्यांनाच इथे प्रवेश मिळतो. आता यामध्ये तुम्हाला घ्यायचा असेल प्रवेश तर स्कॉलरशिपचा जेव्हा तुम्ही फॉर्म भराल, फॉर्म कधी सुटतील? ऑक्टोबर नोव्हेंबरला फॉर्म सुटतील. आले की मी सांगतो की, आणि ते समजून तुम्हाला अलर्ट राहायचं असेल, तुम्हाला माहिती पाहिजे असेल ना, हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला मग नोटिफिकेशन जाईल, बेल आयकॉन क्लिक करा, नोटिफिकेशन जातं तुम्हाला मोबाईलला, नोटिफिकेशन आले कळतंय की काय आलंय नोटिफिकेशन, हा सरांचा व्हिडिओ आलाय, स्कॉलरशिपच्या बद्दलची माहिती आहे, आवश्यकता वाटेल क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघून घ्या. सो तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, याच चॅनलवरती सगळं मिळणार आहे. शालेय जीवनातलं तुमच्या घरात कोणीही असू देत, तुमच्या नातेवाईकांमध्ये असू दे, सगळी माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळेल. त्यांनाही तुम्ही सांगू शकता नातेवाईकांना की हा चॅनल जॉईन करून घ्या, शालेय जीवनातल्या सगळ्या एक्झामबद्दलची माहिती तुम्हाला इथेच मिळणार आहे. भविष्यातही तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर तिथे पण तुम्हाला बरीचशी माहिती आम्ही या व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. ओके, फॉर्म भरताना, स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना तुम्हाला फक्त हा प्रश्न विचारला जातो की शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का, तर याचं उत्तर तुम्हाला काय द्यायचं, यस. तर तुमचा विचार या स्कॉलरशिपच्या माध्यमातून या शाळेसाठी केला जाणार आहे. ओके, सो थोडक्यात तुम्हाला म्हणजे शाळा कुठे कुठे आहे. आता पुढचा मुद्दा यामध्ये असा येतो की सर यामध्ये साधारणतः किती विद्यार्थी भरले जातात, किती विद्यार्थी साधारणतः बघा इथे लक्षात घ्या, टोटल शाळा आहेत 5, बरोबर, 5 विद्यानिकेतनच्या शाळा आहे आणि साधारणतः प्रत्येकी, बरोबर, प्रत्येकी 80 ते 100 सीट मिनिमम, तुम्हाला मी सांगतो की 80 सीट मिनिमम भरले जातात. म्हणजे 5 शाळेंचा विचार केला 80, कधी कधी 100 पण विद्यार्थी भरले गेले, तर 5 8 40, 400 विद्यार्थी महाराष्ट्रामधून शासकीय विद्यानिकेतनमध्ये निवड केली जाते. आता इथे तुम्हाला असं नाही की तुम्ही त्याच जिल्ह्याचे असावं, त्याच विभागातले असावं, असं नाही आहे. तुम्ही फॉर्म भरताना इथे यस केलं की तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातले असू द्यात, तुमच्या रँकनुसार, तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला तिथे शासकीय विद्यानिकेतन दिलं जातं. यावरती पुढची अपडेट मी घेणार आहे, त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगितलं की Shaskiya Vidyaniketan Shala किती आहे आणि साधारणतः किती ॲडमिशन तिथे घेतले जातात. सो माहिती समजली असेल मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल ते पण कमेंटमध्ये टाका आणि अजून पुढचे अपडेट व्हिडिओ मी घेणार आहे. फॉर्म कधी सुटणार आहे, सुटल्यानंतरचा व्हिडिओ, डॉक्युमेंट काय लागतात, अभ्यास कसा करावा, कोणते बुक्स वापरावे, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, विषयानुसार वेटेज किती आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा कट ऑफ काय लागला होता, कोणता विद्यार्थी सिलेक्ट झाला होता, सगळी माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओत मी देणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल जस्ट सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेलच. आणि परत एकदा जाताना सांगतो की याच्यासाठी ही एक्झाम द्यावी लागते बघा. 5वीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आणि 8वीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आहे आणि याच्यामार्फत तुमची निवड तुमची शासकीय विद्यानिकेतनमध्ये होऊ शकते. तो याची तयारी करताना आम्ही तुम्हाला गाईड करणार आहोत. त्यासाठी ह्या 2 बॅचेस आम्ही लॉन्च केला आहे. 28 तारखेपासून ह्या बॅचेस पण चालू होणार आहे. सो आजपासून त्याचे डेमो लेक्चर चालू होऊन जातील. डेमो लेक्चर पण तुम्ही बघत चला.
काही शंका असेल तुम्ही या नंबरला कॉल करू शकता किंवा ॲप डाउनलोड करा. बघा हे ॲप आहे, ह्या ॲपवर डायरेक्ट डाउनलोड करून तुम्ही परचेस करू शकता. त्यात दोन ऑप्शन तुम्हाला दिसतात, नवोदय आणि शालेय स्पर्धा परीक्षा. शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये स्कॉलरशिपचा ऑप्शन आहे 5वी आणि 8वी. काही अडचण टेक्निकल तर ह्या नंबरला कॉल करा. ओके, 8983345857 नंबर आहे. आणि विशेष खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. हा आपला ग्रुप आहे व्हॉट्सअपचा, हा फ्री आहे सगळ्यांना, लगेच जॉईन करा. यावरती अपडेट इन्फॉर्मेशन आम्ही टाकत असतो. ओके, सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी आणि बेल आयकॉन पण क्लिक करून ठेवा. आणि मनात काही प्रश्न ठेवू नका, खाली कमेंटमध्ये टाकून द्या. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.